नमस्कार मित्रांनो, मराठ्यांचा इतिहास म्हटला की शत्रूच्या काळजाचा ठोका चुकवणारा, अंगावरती काटा आणणारा आणि अनेकांना धडकी भरवणारा इतिहास. या इतिहासाची सुवर्णपाने आजही सगळ्यांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले हे मराठा साम्राज्य अनेक सरदारांच्या त्यांच्या हिमतीच्या जोरावरती शत्रूसोबत लढत राहिलं, शत्रूला नामोहरम करत राहिलं. पण या स्वराज्यामध्ये फक्त सरदारच नव्हते बरं का, तर काही रणांगणाही होत्या ज्यांच्या पराक्रमाने या स्वराज्याचा इतिहास बदलला. या रणांगणांमध्ये एक होत्या उमाबाई दाभाडे. या उमाबाई इतक्या मुत्सद्दी होत्या की त्या थेट बाजीराव पेशव्यांना नडल्या होत्या. जोरावर खानासोबत चालू असलेल्या लढाईमध्ये शत्रूचे मृतदेह एकावर एक ठेवून गड चढणाऱ्या याच उमाबाई दाभाडे यांची शौर्यगाथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इतिहासातील राजकारणामध्ये थेट सक्रिय असणाऱ्या महिलांमध्ये उमाबाई दाभाडे यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. मराठी साम्राज्यातील पहिली महिला सरसेनापती म्हणून उमाबाई दाभाडे यांना ओळखलं जातं. उमाबाईंचा जन्म सप्तशृंगगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या अभोना गावातील सरदार देवराव ठोक देशमुख घराण्यातला. त्यांच्या माहेरी सरदारकी असल्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये लढवय्यपणा होता. लहान वयात राज्यकारभारातील घडामोडी त्या जाणून होत्या. शस्त्र चालवण्यात आणि घोडेस्वारीमध्ये सुद्धा त्या अव्वल होत्या. त्यांचा विवाह पुण्याजवळील तळेगाव येथील वतनदार khanderao dabhade यांच्यासोबत झाला. तळेगावचं dabhade घराणं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठ्यांच्या सैन्यात होतं. khanderao dabhade यांनी अनेक मोहिमा फत्ते केल्या. शाहू महाराजांनी 1717 मध्ये khanderao dabhade यांना सेनापतीपदी नेमलं. खंडेराव व उमाबाई यांना त्रिंबकराव, यशवंतराव व बाबूराव अशी तीन मुलं होती. 1729 मध्ये खंडेरावांचं निधन झालं. त्यांचे थोरले पुत्र त्र्यंबकराव हे मराठा साम्राज्याचे सेनापती झाले. त्र्यंबकराव व बाजीराव पेशवे यांच्यामध्ये चौथाईवरून वाद होता. गुजरातच्या बडोद्याजवळ उभई येथे 1 एप्रिल 1731 रोजी बोलाचाली व वाटाघाटी सुरू असताना या दोघांमध्ये युद्ध झालं व त्र्यंबकरावांचा त्याच्यामध्ये अंत झाला. हे उमाबाईंना जेव्हा कळलं त्यावेळी त्या रागाने चवताळून उठल्या व त्यांनी बाजीरावाच्या कृत्याचा सूड घेण्याचं ठरवलं. त्या मागे लागताच बाजीराव पेशवे छत्रपती शाहू महाराजांच्या आश्रयाला गेले. बाजीरावांना घेऊन शाहू महाराज तळेगावला गेले व उमाबाईंचं सांत्वन करून बाजीरावांना त्यांच्या पायावरती घालून उमाबाईंचा राग शांत केला. यावेळी शाहू महाराजांनी उमाबाईंना शुभचिन्ह म्हणून सोन्याचं सूर्यफूल दिलं होतं. त्र्यंबकराव दाभाडे यांच्या मृत्यूनंतर dabhade यांची पकड गुजरातवरून कमी झाली हे बघून मारवाडचा राजा अभयसिंग याने मुघलांची मदत मागितली आणि dabhade यांच्या गुजरातच्या भागावरती आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केला आणि याचसाठी अभयसिंगानं प्रथम बडोदा हस्तगत करून डभई प्रांतामध्ये वेढा घातला. या युद्धामध्ये उमाबाईंचे सरदार पिलाजी गायकवाड यांचा मृत्यू झाला. आता उमाबाईंची ताकद कमी झाली आहे आणि त्या नक्कीच आपलं वतन सांभाळू शकणार नाही असं अभयसिंगाला वाटू लागलं. परंतु उमाबाई आल्या परिस्थितीला शरण न जाता हिमतीने त्याला सामोरे गेल्या. लहानपणापासून क्षत्रियत्वाचे शिक्षण घेतलेले उमाबाई स्वतः युद्धामध्ये उतरल्या आणि त्यांनी थेट अभयसिंगावरती स्वारी केली. हत्तीवरील हौदात स्वतः तीर कामठा घेऊन सैन्याचे नेतृत्व करणाऱ्या शुभ्र पोशाखातील वीर उमाबाईंनी त्या युद्धामध्ये पराक्रम गाजवला. उमाबाईंचा विजय झाला. अभयसिंग याला गुजरातमधून पळून जावं लागलं. 1732 मध्ये अहमदाबादवरती जोरावर खान नावाचा मोगल सरदार चालून आला. शाहू महाराजांनी उमाबाईंना त्याची पारिपत्य करण्यासाठी अहमदाबादला पाठवलं. मराठी सैन्य अहमदाबादमध्ये पोहोचलं आणि या मराठा सैन्याची सेनापती एक स्त्री आहे, एक महिला आहे हे पाहून जोरावर खानाने उमाबाईंना एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये त्याने असं लिहिलं की तू एक विधवा आहेस, तुला लहान मुलं आहेत, आम्ही तुला हरवलं तर त्या मुलांचा सांभाळ कोण करणार? आमच्या वाटेला येऊ नकोस, ज्या रस्त्याने आली ना त्या रस्त्याने परत जा. हे पत्र वाचून उमाबाईंनी ठरवलं की लढाई जिंकूनच परत जायचं आणि यांना यांची जागा इथेच दाखवायची. अहमदाबादच्या किल्ल्याबाहेर युद्ध सुरू झालं. पांढरा शुभ्र पेहराव परिधान केलेल्या उमाबाई प्रचंड सैन्याच्या गदारोळात रणांगणाच्या मध्यभागी हत्तीवरती बसून लढत होत्या. त्यांच्याजवळ वेगवेगळी शस्त्रे होती. जोरावर खानाच्या प्रचंड सैन्याचा मावळ्यांच्या सहकार्याने उमाबाईंनी धुव्वा उडवला. हे पाहून जोरावर खान किल्ल्याच्या आतमध्ये जाऊन लपून बसला. किल्ल्याचे दरवाजे त्याने आतून बंद केले. उमाबाई दाभाडेंना आता असा प्रश्न पडला की या किल्ल्याच्या आतमध्ये शिरायचं कसं? तेव्हा शत्रूच्या सैन्यातील मृतदेहाचे ढीग दरवाजावरती लावून एकावर एक रचून त्यांनी ते पेटून दिले. त्यामुळे दरवाजा पडला व मराठा सैन्य किल्ल्याच्या आतमध्ये घुसलं. जोरावर खानाला जेरबंद करून त्या तळेगावी परतल्या. अहमदाबादमधील शौर्यावरती खुश होऊन छत्रपती shahu maharaj हे उमाबाईंचा गौरव करण्यासाठी तळेगावला आले. तळेगावमध्ये मोठा दरबार भरवण्यात आला. छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना पांढरा शालू, पांढरी शाल, दाणेदार सोन्याच्या पाटल्या आणि खास तयार केलेले सोन्याचे तोडे सन्मानाने दिले. लहानपणापासूनच सोन्याचे तोडे घालण्याचं उमाबाईंचं स्वप्न पूर्ण झालं आणि त्यावेळेपासूनच वंश परंपरेने आज सुद्धा तळेगावच्या सेनापती घराण्याला पायात सोन्याचा तोडे घालण्याचा मान मिळाला. आणि यानंतर छत्रपती शाहू महाराजांचं निधन झालं. शाहू महाराजांच्या निधनानंतर सरदार dabhade यांचा मुख्य आधार कोसळला. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर परिस्थिती खूप बदलली. बाजीराव पेशवे व त्र्यंबकराव dabhade यांच्यापासून पेशवे व dabhade घराण्यामध्ये सुरू असलेलं वैर कायम होतं. नानासाहेब पेशवे सर्व कारभार बघत होते. सरदार मंडळी प्रबळ होऊन आपली सत्ता वाढवण्याचा प्रयत्न करत होते. उमाबाई एक महिला आहे, त्यांचं काय चालणार? त्यांचे अधिकार कमी करून त्यांचा मुलूक कमी करण्याचा प्रयत्न अनेक जण या पेशवाईमध्ये करत होते. पण उमाबाई आपला मुलूक कमी करून देण्यासाठी तयार नव्हत्या. उमाबाईंनी पेशव्यांसोबत बोलणी करण्यासाठी वकील पाठवला, पण काहीच उपयोग झाला नाही. स्वतः उमाबाईंनी आळंदी येथे पेशव्यांची भेट घेतली. त्या एकट्याच त्यांच्या बाजूने वाटाघाटी करण्यासाठी बसल्या. आपला मुलूक मोडून देण्याऐवजी आपल्याकडून पैसे घ्यावेत असा विचार उमाबाईंनी नानासाहेबांसमोर ठामपणे मांडला. यावरूनच विचार करा, उमाबाई किती धाडसी होत्या. त्या धोरणी व हुशार होत्या. याचा प्रत्यय राज्यकारभारातील अनेक घटनांमधील गोष्टीतून आपल्याला दिसून येतो. परंतु नानासाहेबांनी उमाबाईंचा प्रस्ताव स्वीकारला नाही. पेशव्यांच्या या अन्यायामुळे उमाबाई नाराज झाल्या व त्या रामराजे भोसले यांच्या गादीत जाऊन मिळाल्या. उमाबाईंनी दामाजी गायकवाड यांना पेशव्यांवरती चाल करून पाठवलं. या युद्धामध्ये दामाजी गायकवाड यांचा पराभव झाला. नाईलाजास्तव त्यांना 30 एप्रिल 1751 साली पेशव्यांबरोबर वेनेचा तह करावा लागला. त्यात त्यांना गुजरात प्रांत पेशव्यांच्या स्वाधीन करावा लागला. 1751 साली पेशव्यांनी umabai dabhade व त्यांच्या कुटुंबियांना कैद करून होळकर वाड्यामध्ये ठेवलं. नंतर सिंहगडावरती नजरकैदेत ठेवलं. नजरकैदेतून उमाबाईंचे पुत्र यशवंतराव व नातू त्र्यंबकराव यांनी आपली सुटका करून घेतली. त्यानंतर पेशव्यांनी उमाबाईंना पुण्यामध्ये नजरकैदेत ठेवलं. पुन्हा एप्रिल 1752 मध्ये पेशवे व dabhade यांच्यामध्ये एक तह झाला. त्यामध्ये उमाबाईंनी छत्रपती रामराजे गादीस अनुकूल होऊ नये व शाहू महाराजांच्या राज्यमंडळाचे प्रधान असलेल्या पेशव्यांना अनुकूल राहावे असं ठरलं. यानंतर पेशव्यांनी उमाबाई यांचा जप्त केलेला सरंजाम त्यांना सन्मानाने परत केला.
नानासाहेब पेशवे उमाबाईंबरोबर आदराने वागू लागले. या तहामुळे पेशवे व दाभाडे यांचे संबंध पुन्हा सुधारले. पुढे उमाबाईंची प्रकृती बिघडत गेली. त्यांना मुठा नदीच्या किनाऱ्यावरील नागडमोडी येथे उपचाराकरता काही दिवस ठेवलं गेलं. तेथे नोव्हेंबर 1753 मध्ये त्यांनी आपला देह ठेवला. तळेगाव येथे इंद्रायणी नदीच्या काठी बनेश्वर मंदिराजवळ श्रीमंत सरसेनापती दाभाडे असं नाव असलेलीच त्यांची समाधी बांधण्यात आली. आणि अशा प्रकारे मराठा साम्राज्याच्या पहिल्या महिला सरसेनापतीने जगाचा निरोप घेतला. इतिहास त्यांच्या शौर्याला कदापि विसरणार नाही. आणि या रणांगणेला आमच्या ekdam ok यूट्यूब चॅनलतर्फे त्रिवार मानाचा मुजरा.